क्रॉस शूटिंग झालंय हे काँग्रेस पक्षानं मान्य केलंय, आम्हालाही तो अनुभव आलेला आहे आमच्या कोट्यातल्या मतांच्या संदर्भात, आणि त्यांना फार मोठ्या रकमा दिलेल्या आहेत, जमिनीचे तुकडे दिलेले आहेत. हे आता कागदावरती आलेलं आहे ना. दोनशे दोनशे कोटींची निधी मतदान करण्यापूर्वी, मतदानाला जाण्यापूर्वी मंजूर केलेले आहेत. ही एक प्रकारची लाच आहे. तुम्ही पंचवीस जुलैला संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलंय ना नरेंद्र मोदी आणि अमित शहानी, मग अशा प्रकारे आमदारांना विकत घेऊन सरकार बनवणं असंवैधानिक, पुढल्या सहा वर्षासाठी आमदार निवडून घेणं हे असंवैधानिक आहे.
आमची बारा मतं होती, आमची बारा मतं व्यवस्थित मिळाली. काँग्रेसची काही मतं फुटली आणि त्याचं आता काँग्रेसची जी मतं फुटली त्याचं विश्लेषण ते करतायत, कारण की ज्यांनी गद्दारी केली काँग्रेसबरोबर, ज्या आमदारांनी गद्दारी केली काँग्रेसबरोबर ते आयडेंटिफाय झालेले आहे आणि आयडेंटिफाय झाल्यामुळे त्यांच्या त्यांच्यावर काँग्रेसच्या माध्यमातून कारवाई करण्यात येईल अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांच्या नेत्यांनी केलं आहे. तशा पद्धतीच्या हालचाली पुढील काळामध्ये होतील असं दिसतं.